इंडिया, चायना आणि US यांच्या इकॉनॉमीचे आपण कंपॅरिझन करणार आहोत. इंडियाची अर्थव्यवस्था ही 4.3 ट्रिलियन डॉलर्स, तर चायनाची 18 ट्रिलियन डॉलर आणि USची 25.5, 25.5 ट्रिलियन डॉलर. एक नॅचरल बाजारपेठ म्हणून भारत तसेच युरोप तसेच आजूबाजूच्या अनेक कंट्रीज, जपान म्हणा किंवा ऑस्ट्रेलिया, अशा अनेक ठिकाणी चायना हा माल डंप करणार आहे. म्हणजे आपला हा जो 100 बिलियनचा ट्रेड डिफिसिट आहे हा पुढे जाऊन 150, अगदी 200 होऊ शकतो. आणि हाच पैसा चायना त्यांची मिलिटरी ॲडव्हान्टेज वाढवायला यूज करणार आणि पुढे जाऊन डोकलामसारख्या घटना किंवा पँगॉंग लेकमध्ये जी घटना झाली होती आपल्याच सैन्याविरुद्ध, ते पैसे वापरले जाऊ शकतात. ट्रम्पचा मास्टर प्लॅन सरळ सरळ आहे की घर जाळून कोळशाचा व्यापार. मग त्याने ठरवलं की आपण काय करू की जो नातेवाईक मोठा होतोय म्हणजे चीन, आपण त्याच्या घराला काडी लावू. नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. 10, 20, 54, 104, 145, 245 हे आकडे कोणत्या मॅचचा स्कोअर नसून किंवा कोणत्या मटक्याचे आकडे नसून हे आकडे आहेत ट्रम्प सरकारने चीनवर लादलेल्या टॅक्सचे. गेल्या 15 ते 20 दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातील सर्वच्या सर्व राष्ट्रांवर, अगदी ज्या बेटावर मनुष्यवस्तीही नाही त्या बेटावरही टॅक्स लावला होता. जशी अमेरिका आणि मेक्सिकोच्या मध्ये महाकाय वॉल बांधण्यात आली, त्याला आता ट्रम्प वॉल नावाने संबोधण्यात येतं, तसं या टॅक्सला किंवा या टेरिफला ट्रम्प टेरिफ्स असं म्हणण्यात येत आहे. जसं ट्रम्प यांनी त्यांचं टॅक्स धोरण जाहीर केलं तसे अनेक राष्ट्रांनी त्याचा विरोध करायला सुरुवात केली. एकतर त्याचा निषेध केला किंवा कडी निंदा केली, मात्र ॲक्शनने उत्तर दिलं नाही. ॲक्शनने उत्तर देणारा एकमेव कंट्री होती ती म्हणजे चायना. चायनाने त्यांच्या टॅक्स धोरणात बदल करून अमेरिकेतून आयात होणाऱ्या वस्तूंवर अतिशय हेवी कर लागू केले. जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं, अमेरिकेने त्यांचे टॅक्सचे दर वेळोवेळी वाढवत नेले चायनावर, तर हे याचं उत्तर म्हणून चायनाने एक केलं की ट्रम्प 2 करणार, ट्रम्पने 2 केले की चायना 4 करणार, ट्रम्प 8 करणार, असे टॅक्सचे दर हे वाढत गेले. तर गेल्या 2 दिवसांपूर्वी ट्रम्पने जणू काही एक बॉम्ब टाकला की त्यामध्ये ट्रम्प असे म्हटले की मी पुढच्या 90 दिवसांसाठी मी ज्या राष्ट्रांवर हे टॅक्स लागू केले आहेत तर मी सध्या ते स्थगित करत आहे, फक्त आणि फक्त चीनवर त्यांनी टॅक्स तो चालू ठेवला. यामध्ये विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे की या सर्व राष्ट्रांचे टॅक्स कॅन्सल करून फक्त चीनवरचाच टॅक्स हा ट्रम्पने का ठेवला? तर यामागे ट्रम्पचा खूप मोठा गेम प्लॅन आहे, तो आपल्याला सर्वप्रथम समजून घ्यावा लागणार आहे. जसं आपल्या सर्वांना आठवतंय किंवा आपल्या आधीच्या किंवा त्या आधीच्याही पिढीला आठवतंय, तर जगात सर्वात महासत्ता ही अमेरिका होती. नंबर 1 ही मिलिटरीमध्ये, नंबर 1 ही आर्थिकदृष्ट्या, नंबर 1 एका अर्थाने की अमेरिकन ड्रीम. या अमेरिकन ड्रीमचा पाठलाग करत करोडो लोक हे अमेरिकेमध्ये गेले, त्यांनी त्यांची तिथे बस्तान बसवलं आणि जगभरात होणाऱ्या प्रत्येक घडामोडीमागे एनकेन प्रकारे अमेरिकेचा हात असतो. पण आता या जवळपास या शतकभराच्या डॉमिनन्स नंतर आता कुठे अमेरिकेची सत्ता ही डळमळीत व्हायला लागली आहे व चायना कुठे त्यांना टक्कर देऊ पाहत आहे. या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की आता इथे आपण इंडिया, चायना आणि US यांच्या इकॉनॉमीचे आपण कंपॅरिझन करणार आहोत. इंडियाची अर्थव्यवस्था ही 4.3 ट्रिलियन डॉलर्स, तर चायनाची 18 ट्रिलियन डॉलर आणि USची 25.5 म्हणजे 25.5 ट्रिलियन डॉलर तर अशी आहे. तर हेच इंडियाचा जो आपण म्हणतो की दरडोई उत्पन्न किंवा GDP per capita, तर हा आहे 2940 अमेरिकन डॉलर, चायनाचा 12,600 अमेरिकन डॉलर आणि USचा म्हणजेच अमेरिकेचा 82,800 अमेरिकन डॉलर. आज इंडियाची इकॉनॉमी तसं म्हणायला गेलं तर आपण आज एक विकसनशील राष्ट्र आहोत, त्यामुळं अत्यंत प्रचंड विद्युत वेगाने सध्या इकॉनॉमी आपली पुढे जात आहे. तर आपल्या इकॉनॉमीचा ग्रोथ रेट आहे सध्या 7%, चायनाचा 4.8%, तर अमेरिकेचा 2.8%. मागे IMF ने एक अहवाल प्रसिद्ध केला होता, त्यामध्ये म्हटले होते की इंडिया 2025मध्ये जपानला ओव्हरटेक करेल, 2027मध्ये जर्मनीला ओव्हरटेक करून इंडिया ही जगातील 3 नंबरची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. व त्याचबरोबर IMFने एक सनसनाटी एक प्रेडिक्शन केलं होतं, त्यामध्ये ते बोलले होते की चायना 2030मध्ये अमेरिकेला मागे टाकणार. तर अमेरिकेच्या पायाखालची वाळू नसती सरकली तर नवल. IMFने हा अहवाल प्रसिद्ध केला तेव्हा जो बायडेन हे प्रेसिडेंट होते. जो बायडेन थोडे मवाळ होते, त्यांनी जास्त गोष्टी मनावर घेतल्या नाही किंवा सिरियसली घेतल्या नाही. मात्र डोनाल्ड ट्रम्प अत्यंत चाणक्य बुद्धीचे व फुल टाईम बिझनेसमॅन आणि पार्ट टाईम पॉलिटिशियन अशी ख्याती असलेले म्हणजे डोनाल्ड ट्रम्प. तर त्यांच्या जिवारी ही गोष्ट लागणारच होती. आणि त्याचबरोबर त्यांची व तसं म्हणायला गेलं तर चीनची ही जुन्या काळापासून खुन्नस आहे. अगदी ते बिझनेसमॅन असल्यापासून त्यांना चायनाचा प्रॉब्लेम आहे. तर ट्रम्प यांनी या चायनाला टॅकल करण्यासाठी एक मास्टर प्लॅन बनवला, जो की आता आपण समोर बघत आहोत की अख्ख्या संपूर्ण जगाला सूट देऊन फक्त चायनावर कर लावलाय. आणि चायनासोबतच एवढी खुन्नस असायची कारण काय आहे, तर एक ट्रेड डिफिसिट, म्हणजे अमेरिका आयात जास्त करते निर्यातपेक्षा, व आयात व निर्यातमध्ये त्यांच्या जवळपास 400 बिलियन डॉलरचं त्यांचं ट्रेड डिफिसिट आहे. हा भारताचा पण चायनासोबत जवळपास 100 बिलियन डॉलरचा ट्रेड डिफिसिट आहे. आज काही माध्यमांमधून, काही ॲनालिस्ट लोकांनी किंवा अनेक जनमानसांनी अनेक कमेंट्समधून आज चायनावर टेरिफ लावायची मागणी केली आहे. कारण आता जर हे ट्रेड वॉर असं चालू राहिलं अमेरिका आणि चीनमधलं, तर चीन आता आजूबाजूच्या देशांमध्ये त्यांचा माल डंप करणार, कारण की त्यांना जो अतिशय मोठ्या प्रमाणावर त्यांची निर्यात ही अमेरिकेमध्ये होत होती तिला कुठेतरी आता ब्रेक लागणार आहे. जे आता चायनामध्ये हेवी प्रोडक्शन होतं आहे तर त्या प्रोडक्शनला कोणतरी बाजारपेठ हवी, म्हणून एक नॅचरल बाजारपेठ म्हणून भारत तसे युरोप तसे आजूबाजूच्या अनेक कंट्रीज, जपान म्हणा किंवा ऑस्ट्रेलिया, अशा अनेक ठिकाणी चायना हा माल डंप करणार आहे. म्हणजे आपला हा जो 100 बिलियनचा ट्रेड डिफिसिट आहे हा पुढे जाऊन 150 अगदी 200 होऊ शकतो. आणि हाच पैसा चायना त्यांची मिलिटरी ॲडव्हान्टेज वाढवायला यूज करणार आणि पुढे जाऊन डोकलामसारख्या घटना किंवा पँगाँग लेकमध्ये जी घटना झाली होती आपल्याच सैन्याविरुद्ध किंवा आपलाच एरिया कॅप्चर करायला आपल्या विरोधात हे पैसे वापरले जाऊ शकतात. त्यामुळे भारतापुढे या चायनावर लागलेल्या टॅक्ससोबत आज भारतापुढे ही आव्हाने देखील आहेत की आज चायनाचा ट्रेड डिफिसिट कमी करायचा कसा. त्यामुळे आज मोदी सरकारवरही दडपण आहे, त्यांनाही पुढे जाऊन एक्स्ट्रा टॅक्स हा चायनामधून आयात होणाऱ्या गोष्टींवर हा लावावाच लागणार आहे. तर आपण आपल्या मूळ मुद्द्यावर परत येऊ. तर ट्रम्पचा मास्टर प्लॅन काय आहे? ट्रम्पचा मास्टर प्लॅन सरळ सरळ आहे की घर जाळून कोळशाचा व्यापार. आज आपण असं समजून घेऊ की एक जगाची अर्थव्यवस्था म्हणजे एक गाव आहे आणि या गावातले सगळे लोक एकमेकांचे नातेवाईक आहेत. म्हणजे ही जी अर्थव्यवस्था आहे ही सगळ्यांना इंटरलिंक्ड आहे आणि या गावातला सावकार म्हणजे अमेरिका, की ज्याची या गावावर एक हाती वर्चस्व आहे, की हा एखाद्या घराघरामध्ये भांडण पण लावतो, परत सोडवायला पण जातो, की एखाद्याला मदत लागली तर सरळ हाताने मदत पण करतो, त्याच्याकडून काहीतरी लिहून पण घेतो आणि कोणाला निवडून द्यायचं आहे, कोणाला ग्रामपंचायत सदस्य करायचं, कोणाला नगरसेवक करायचं, कोणाला काय करायचं, सगळं याच्या हातात आहे. तर गेले अनेक दशकोनदशके हा सावकार म्हणजेच अमेरिका हे सगळं एन्जॉय करत होते. अमेरिकेचे धंदे बघून अनेक त्यांचे नातेवाईक दुसरे तेही भरभराटीला यायला लागले आणि त्यातला एक नातेवाईक मात्र चाणक्य होता. त्याने काय केलं की अगदी त्या सावकाराची स्टाईल कॉपी करून, म्हणजे तसं आपण जर आता आपल्या मूळ विषयावर जर परत आलो तर अमेरिकेच्या एखाद्या मालाची कॉपी करून परत अमेरिकेला स्वस्तात ते विकायचं. म्हणजे सावकाराच्या एखाद्या गोष्टीची कॉपी करून ती अगदी स्वस्तामध्ये बनवून परत सावकारालाच ती विकायची. असं करून त्याच्यातला एक नातेवाईक अत्यंत श्रीमंत होऊ लागला आणि गावामध्ये दोन गटही तयार होऊ लागले. तर सावकाराला ते पाहावे ना, सावकाराने अनेक लोकांना समजवायचे प्रयत्न केले, सगळे हे केले. मग त्याच्यानंतर मग सावकार गेला, सावकाराचा पोरगा सत्तेवर आला. सावकाराचा पोरगा म्हणजे चाणाक्ष, चतुर, अतिशय बिझनेसमॅन होता. मग त्याने ठरवलं की आपण काय करू की जो नातेवाईक मोठा होतोय म्हणजे चीन, आपण त्याच्या घराला काडी लावू. पण त्याला आजूबाजूंनी सल्ला दिला, अरे काडी लावली तर आपले सगळ्यांची घरं एकमेकांना लागू नये तर आपलं पण घर जळेल. तो म्हणला जळू दे, पण हे जे काडी लावून जो कोळसा उरणार आहे तो आपलाच आहे, मग तो कोळसा विकून आपण पुन्हा एकदा श्रीमंत होऊ. कारण अमेरिकेचा इतिहास आहे, America can rise from the ashes. फक्त अमेरिकाच नव्हे तर अमेरिकेतले अनेक उद्योग म्हणा, अमेरिकेतले अनेक व्यक्ती म्हणा, अत्यंत शून्यातून मोठ्या झालेल्या, एखाद्या संकटाच्या काळात निर्माण झालेल्या कंपन्या आज अमेरिकेत अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहेत. तर सरळ सरळ ही गोष्ट आता तुमच्या लक्षात आली असेल की ट्रम्पला नेमकं साधायचंय काय. ट्रम्पला काही करून त्यांना चीनला त्यांच्या पुढे जाऊन द्यायचं नाही. आणि अजून एक दुसरं कारण म्हणजे अमेरिकेमध्ये एक ट्रेझरी नोट नावाचा प्रकार आहे, ज्याला आपण आपल्या देशामध्ये बॉन्ड्स म्हणतो. तर त्या अमेरिकेच्या ट्रेझरी नोट या जगामध्ये सेफेस्ट समजल्या जातात आणि अमेरिकेने याच्या माध्यमातून किंवा अनेक प्रकारच्या डेप्टच्या माध्यमातून जवळपास 36 ट्रिलियन डॉलर, 36 ट्रिलियन डॉलर्स एवढे डेप्ट हे उभं केलेलं आहे. आज अमेरिकेची स्वतःची इकॉनॉमीची 25.5 ट्रिलियन डॉलरची आहे, तर त्याच्यापेक्षा जवळपास 11 ते 12 ट्रिलियन डॉलर म्हणजे जवळपास 40 ते 50% अमाऊंट, त्याच्यापेक्षा म्हणजे जवळपास दीडपट अमाऊंट ही अमेरिकेने आज कर्ज घेतलेलं आहे. एन केन प्रकारे अमेरिकेच्या सरकारने कर्ज घेतलेलं आहे आणि अमेरिकन सरकारच्याच म्हणण्यानुसार त्यांना पुढच्या वर्षभरामध्ये याच्यातले 33% म्हणजे जवळपास 12 ट्रिलियन डॉलर एवढ्या कर्जाची त्यांना परतफेड करायची आहे. आता तुम्ही म्हणत असाल ट्रम्प तर स्वतःच्याच घराला आग लावायला निघालाय, मग ही 12 ट्रिलियन डॉलरची परतफेड करणार कशी? कारण याचा सरळ सरळ विषय आहे की ज्याची बॅट त्याची बॅटिंग किंवा ज्याचं ग्राउंड त्याचे रूल्स. आज अमेरिका किंवा ट्रम्प हे त्यांच्या मनाने रूल्सही फिरू शकतात की जे आता फेडरल बँकेचे रेट्स आहेत त्यांनी कोविड-19 मध्ये त्यांनी कमी केले होते, त्यांनी 2008च्या बँकिंग क्रायसिसमध्ये कमी केले होते आणि आता जे रिसेशन येऊ घातले तर रिसेशनच्या नावाखाली आज म्हणजे उच्च दरावर असलेले रेट्स हे आज डोनाल्ड ट्रम्प हे रेट्स शून्यावरही आणू शकतात. आणि हे जे 36 ट्रिलियन डॉलरचं जे डेप्ट आहे आणि यातलं 800 ते 900 बिलियन डॉलरचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या संपूर्ण इकॉनॉमीचा डबल, पाकिस्तानच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या टिबल एवढे बॉन्ड्स किंवा अमेरिकेच्या भाषेमध्ये ट्रेझरी नोट्स या चायनाकडे आहेत आणि या ट्रेझरी नोट्स किंवा बॉन्ड्स हे पूर्णपणे अमेरिकन डॉलरच्या माध्यमात आहेत. जर अमेरिकन डॉलर जर ट्रम्पने कोसळवला तर त्यामध्ये ट्रम्पसोबत या बाकीही राष्ट्रांचं अनेक नुकसान आहे, चायनाचंही त्यामध्ये नुकसान आहेच. पण याच्यामध्ये चायनाला सर्वात मोठी भीती अशी आहे की पुढे जाऊन जर अमेरिका आणि चीनचं जर युद्ध छेडलं तर जसे अमेरिकेने रशियाचे त्यांचे फॉरेन रिझर्व्ह ब्लॉक केले तसे 800 ते 900 बिलियन डॉलर चायनाचे हे ट्रम्प हे ब्लॉक करू शकतात. त्यामुळे चायनालाही ही मोठी चिंता आहे. त्यामुळे जसं अमेरिकेपुढे हा काळ पुढचा कठीण आहे तसं त्याच्यापेक्षाही कठीण काळ हा चीनसाठी आहे, कारण चीन ही मोठी बाजारपेठी गमावून बसेल अमेरिकेची आणि 800 ते 900 डॉलर गायब होण्याचा त्यांना धोका आहे. तर हे भारतासाठी सुवर्ण संधी आहे की भारतासाठी सुद्धा आव्हान आहे. तर आता आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या 90 दिवसानंतर ट्रम्पने जरी टेरिफ रिॲक्टिवेट केले किंवा त्यांचा टॅक्स रिॲक्टिवेट केला तरी भारतावर ज्या प्रकारे त्यांनी 52% टॅक्स लावला होता तर आपल्या उद्योजकांना किंवा आपल्या सरकारला हे नक्की माहिती आहे की या 52%च्या वरती आपला टॅक्स जाणार नाही. अमेरिका चायनासारखं भारताला ट्रीट करू शकत नाही. भारताचा एक मान आहे, सन्मान आहे, भारताची त्यांना गरज आहे. तर एक इंग्लिशमध्ये चांगली म्हण आहे की every opportunity comes with an risk and every risk comes with an opportunity. तर ही जी अपॉर्च्युनिटी आहे, जर रिस्क तर आहेच, आज आपण अमेरिकेसोबत जर इथून पुढे आता आपण जर व्यापार करणार आहोत तर ही जसं चायनासाठी रिस्क आहे तशी आपल्यासाठी पण आहे. पण आता ही जी सुवर्ण संधी आहे की आपले अनेक उद्योजक आज चायनामधून माल इम्पोर्ट करून आज अमेरिकेला एक्सपोर्ट करायचं आपले ट्राय करतील, पण त्यात जर आपण लॉंग रनच्या हिशोबाने आपण जर विचार केला तर त्यामध्ये भारताचं आज त्यामध्ये प्रचंड मोठं नुकसान आहे. पण आज जर भारतामध्ये माल जर मॅन्युफॅक्चर करून एवढ्या मोठ्या स्केलवर आणि आपण जर आज अमेरिकेला इम्पोर्ट केला, कारण की अमेरिका ही फार प्रचंड मोठी बाजारपेठ आहे पूर्ण जगभरासाठी, आज तिथे जर आपण जर हा माल जर एक्सपोर्ट केला तर भारताच्या अर्थव्यवस्थेची भरभराट होऊ शकते व या वर्ल्ड रिसेशनला हा भारताला आपल्या फायदा होऊ शकतो. आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आज आपण पाहिलं तर सर्वात सेफेस्ट आपल्याला करन्सी आपल्याला माहिती आहे की आज अमेरिकन करन्सी होती, त्यामध्ये त्यांचे रिझर्व्ह बॉन्ड्स घेऊन किंवा त्यांच्या ट्रेजरी नोट्स घेऊन आज अनेक लोक तिथे इन्व्हेस्ट करत होती. आज ट्रम्पच्या एका निर्णयामुळे किंवा ट्रम्पच्या वारंवार बदलत असलेल्या निर्णयांमुळे अमेरिकन डॉलर अत्यंत मोठ्या प्रमाणावर विद्युत वेगाने कोसळत आहे. त्यामुळे आज आपण बघू शकतो की आज लोकांची सेफेस्ट गुंतवणूक म्हणून आज सोनं घेण्याकडे आज आपल्या वाटचाल सुरू झाली आहे. अर्थात इथून पुढच्या या सगळ्या घडामोडी बघणं अत्यंत रंजक असणार आहे. तर वेट अँड वॉच. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमंडळींशी शेअर करा. धन्यवाद.